बघा, एक्स संख्यांची सरासरी पंधरा, त्यापैकी एक संख्या पंधरा आहे, तर ही संख्या सोडून उरलेल्या संख्यांची सरासरी किती असा प्रश्न. अगदी सोपं. इथं लेकरांनो पंधरा एक्स वजा पंधरा भागीला एक्स वजा एक हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. कसं काय कळालं नाही सर, समजावून सांगा. एकूण संख्या लेकरांनो आहेत, गणित म्हणते जसं की एक्स. आता एकूण संख्यांची बेरीज किती हा प्रश्न. एकूण संख्यांची बेरीज किती हा प्रश्न, त्याचं उत्तर यक्स आणि गुणिला सरासरी. यक्स या सर्व संख्यांची सरासरी पंधरा आहे. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. या सूत्राला जर उलट केलं, जसं की एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. ह्या काही गोष्टी प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, सरावाने बौद्धिक शीघ्रता प्राप्त होते. म्हणून मी नेहमी म्हणतो, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सराव हा अत्यंतिक मौलिक असतो, महत्त्वाचा असतो. सराव हा गणितामध्ये यश प्राप्त करून देण्यास आणि यशाच्या कीर्तिमंत कळसावर आपणास पोहोचवण्यास मूलभूत भूमिका बजावत असतो. म्हणून सराव वाढवा. एकूण संख्यांची बेरीज पंधरा एक्स. आता हे सूत्र आम्ही अभ्यासलं लेकरांनो. काही गोष्टी महत्वाच्या अशा की सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज का नाही भागीला एकूण संख्या. तर एकूण संख्या सरासरी यांचा गुणाकार केला. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ते गुणीला स्वरूपात मांडावी लागते. ह्या काही गणिताच्या गोष्टी. म्हणजे हे एकूण संख्या आहे, हे सरासरी, यांचा होतो गुणाकार, यांचा गुणाकार मग इकडे राहते एकच, यांचा गुणाकार या दोन पदांचा गुणाकार म्हणजे एकूण संख्यांची बेरीज. आपण तेच केलं काय, एकूण संख्या यक्स आहेत आणि या एकूण संख्यांची सरासरी पंधरा आहे, म्हणजे यक्स गुणिला पंधरा बराबर काय राहिलं पुढं? एकूण संख्यांची बेरीज. आता एकूण संख्यांची बेरीज लेकरांनो आहे पंधरा एक्स, त्यातील एक संख्या पंधरा, म्हणून एक संख्या जी पंधरा आहे ती वजा करा. त्यातील एक संख्या पंधरा वजा का करायची, तर आपल्याला ही एक संख्या जिचं मूल्य पंधरा आहे ही संख्या वगळून उरलेल्या संख्यांची सरासरी विचारली. ही एक संख्या सोडून म्हणजेच वगळणे, कमी करणे, म्हणून इथं वजा चिन्ह. आता छेदस्थानी सूत्र म्हणते एकूण संख्या असतात, एकूण संख्या आहेत एक्स, एक संख्या वगळली, एका संख्येचं मूल्य वगळलं म्हणजे इथं छेदामध्ये एक संख्या वगळा. हे झालं या प्रथम दर्शनी पहिल्यानं जे मी उत्तर सांगितलं त्याचं निरूपण. उरलेल्या संख्यांची सरासरी समीकरण स्वरूप येईल कशी सर, सविस्तर समजून सांगा. त्याचं उत्तर पंधरा एक्स वजा पंधरा भागीला एक्स वजा एक. समजलं नसेल व्हिडिओ पुन्हा पहा. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.